नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Ganit Shikuya या यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आपण पूर्व माध्यमिक शिष्यवृत्ती परीक्षा म्हणजेच स्कॉलरशिप परीक्षा यासाठी इयत्ता 8वी यासाठी जी मार्गदर्शिका आहे गणित विषयासाठी तिचा अभ्यास करणार आहोत. त्यातील घटक, त्या घटकांवरती आधारित उदाहरणे यांचा आपण अभ्यास करणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूयात. तत्पूर्वी तुम्हाला एक विनंती आहे, तुम्ही जर चॅनलला नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक शेअर करा आणि नोटिफिकेशनचं बेल आयकॉन दाबा, जेणेकरून तुम्हाला सर्व नोटिफिकेशन्स वेळेवर मिळत जातील. चला तर मग सुरुवात करूयात. आपण घटक 2 अभ्यासणार आहोत. घटक 2 आहे संख्यांवरील क्रिया. त्यामध्ये आपण विभाज्यता हा जो उपघटक आहे 2.1 तो अभ्यासणार आहोत. आता विभाज्यता म्हणजेच भागाकारावरती हा घटक अवलंबून आहे. मग आता भागाकार करण्यासाठी तुम्हाला कोणकोणत्या गोष्टी माहीत असणं गरजेचं आहे ते आपण आधी जाणून घेणार आहोत. आणि ते जेव्हा तुम्हाला माहीत असेल तेव्हाच तुम्हाला पुढे जी उदाहरणे आहेत ती व्यवस्थित सोडवता येतील. आता भागाकार ही क्रिया करत असताना बाकी शून्य आली, शून्य उरली तर भाज्यला विभाज्य आणि भाजकला विभाजक म्हणतात. म्हणजेच येथे जे उदाहरण दिले त्यामध्ये 42 हा काय आहे, भाज्य आहे, त्याला विभाज्य म्हणतात आणि 6 काय आहे, भाजक आहे, त्याला विभाजक म्हणतात. आता इथे 64 संख्येचे जे विभाजक आहेत ते इथे त्यांनी दिलेले आहेत आणि 13ने जे विभाज्य आहेत ते इथे दिलेले आहेत. आता आपण विभाज्यतेच्या कसोट्या आपण जाणून घेणार आहोत. आता या कसोट्या तुम्हाला माहीतच आहे, म्हणजे थोडक्यात 2, 3 हे काय आहेत, विभाज्य आहेत, तर विभाजक आहेत सॉरी. तर त्यामध्ये 2ची कसोटी काय सांगते, संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी कोणताही अंक असेल तर ती संख्या 2ने विभाज्य असते, म्हणजेच त्या संख्येला 2ने निःशेष भाग जातो. इथे त्याची उदाहरणे दिलेली आहेत. आणि समसंख्यांना 2ने निःशेष भाग जातो हे तुम्हाला माहीत आहे. आता 3ची विभाज्यतेची कसोटी काय आहे, संख्येच्या सर्व अंकांच्या बेरजेला 3ने निःशेष भाग जात असेल तर ती संख्या 3ने विभाज्य असते, म्हणजे त्या संख्येला 3ने निःशेष भाग जातो. तसेच 3 अंकी संख्येत तीनही अंक समान असतील तर त्याला 3ने निःशेष भाग जातो. आता इथे हे उदाहरणादाखल हा जो अंक दिलेले आहेत, या ज्या संख्या दिलेत यांची आता या अंकांची एकेकाची बेरीज करायची, ती येते 48. आता 48 4 आणि 8ची 12 बेरीज किती येते, 12. मग 12ला 3ने भाग जाऊ शकतो कारण 3च्या पाड्यामध्ये 12 आहेत. त्याप्रमाणे हे आपण इथे लिहिलेलं आहे. मग प्रत्येक विषम संख्येस 3ने निःशेष भाग जातो हे गृहीत धरणे चूक आहे. तसेच प्रत्येक समसंख्येस 3ने निःशेष भाग जात नाही हे गृहीत धरणे चुकीचे आहे, कारण 3च्या पाढ्यात समसंख्यासुद्धा आहेत आणि विषम संख्यासुद्धा आहेत. तर मग सगळ्याच विषम संख्यांना 3ने भाग जात नाही. जसं 5 ही संख्या जी आहे ती काय आहे, विषम आहे, पण 3ने तिला निःशेष भाग जात नाही. आणि 12, 18, 6 या संख्या सम आहेत, त्यांना 3ने निःशेष भाग जातो. आता 5ची विभाज्यते कसोटी बघा. संख्येच्या एककस्थानी 0 किंवा 5 हा एकच अंक असेल तर 5ने विभाज्य असते ती संख्या. 10ची विभाज्यतेची कसोटी बघा. संख्येच्या एककस्थानी 0 असेल तर त्या संख्येला 10ने निःशेष भाग जातो. तर इथे 4, 6, 9 आणि 11च्या विभाज्यतेच्या कसोट्या इथे आपल्याला दिलेल्या आहेत. मग 4ची कसोटी काय आहे? दिलेल्या संख्येतील दशकस्थानच्या व एकक स्थानच्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला 4ने निःशेष भाग जात असेल तर त्या दिलेल्या संख्येला 4ने निःशेष भाग जातो. 6ची कसोटी, दिलेल्या संख्येला 2 व 3 या संख्यांनी भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला 6ने पण निःशेष भाग जातो. मग आता 9ची कसोटी, दिलेल्या अंकातील बेरजेला 9ने भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला 9ने भाग जातो. 11ची कसोटी, दिलेल्या संख्येतील एकाधिक संख्यांच्या बेरजेतील फरक 0 असेल आणि किंवा 11ने विभाज्य असेल तर ती संख्येला 11ने निःशेष भाग जातो. आता इथे 8ची कसोटी, दिलेल्या संख्येतील शतकस्थानापर्यंतच्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येला 8ने निःशेष भाग जात असेल तर दिलेल्या संख्येला 8ने निःशेष भाग जातो. आता ही 7ची कसोटी बघा काय आहे. दिलेल्या संख्येतील एकक स्थानची दुप्पट ही उरलेल्या अंकांनी तयार होणाऱ्या संख्येतून वजा केली असता 0 असता वजाबाकी 0 अथवा 7ने विभाज्य असेल तर दिलेल्या संख्येला 7ने भाग जातो. इथे उदाहरण दिले, 105 या संख्येच्या एकक स्थानचा अंक 5 आहे व उरलेल्या अंकांनी तयार होणारी संख्या 10 आहे. आता कसोटीनुसार 5ची दुप्पट व 10 यांची वजाबाकी करू, म्हणून मग 10 आणि 5ची दुप्पट किती येते? 10. मग 10 10 10तून 10 गेले किती येतात? 0. म्हणून वजाबाकी 0, म्हणून 105ला 7ने निःशेष भाग जातो असे म्हणता येते. आता या व्हिडिओमध्ये आपण संख्यांवरील क्रिया जसं विभाज्यता हा घटक, त्यासाठी लागणारे ज्या काही माहिती आहे ती आपण इथे अभ्यासलेली आहे. सगळ्या कसोट्या आपण अभ्यासलेल्या आहेत. तर आजच्या व्हिडिओत आपण इथेच थांबूयात. त्यावरील आधारित जो सराव संच आहे तो आपण पुढील व्हिडिओत बघूयात. तोपर्यंत नमस्कार, धन्यवाद.